ज्या आमच्या माता भगिनींनी तक्रार केलेली आहे त्याच्यावर एफ आय आर झाली पाहिजे. नायर रुग्णालयातल्या डीनची बदली झाल्याची बातमी येते, पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की नुसती बदली होऊन त्याच्यातनं मार्ग निघणार नाही. ज्या आमच्या माता भगिनींनी तक्रार केलेली आहे त्याच्यावर एफ आय आर झाली पाहिजे. जे कोण आरोपी आहेत त्यांच्यावर एफ I R झाली पाहिजे. त्याचप्रमाणे या ज्या बहिणी आहेत आमच्या, त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण होण्यासाठी एका उच्च पदस्थ महिला अधिकाऱ्याकडनं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.